विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खारघर येथील रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयात बुधवारी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात विविध शाळांमधील 98 प्रकल्प सहभागी झाले होते. विज्ञान प्रदर्शनात संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर, व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, सचिव डॉक्टर ST Gadade, कार्यकारी मंडळाचे सदस्य संजय भगत, भाभा अणुसंशोधन केंद्राचे माजी संचालक तथा वैज्ञानिक BK Jain, Shri Ravishankar infinity फाउंडेशनचे अध्यक्ष आयुफ अकुला, कंपनी कायद्याशी संबंधित सेवा देणारे जेथी पिल्लई, ट्रेड ओ लाईव्ह इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा संस्थापक प्रियांशू सोलंकी, सचिन वास्कर, स्कूल कमिटी सदस्य प्रभाकर जोशी, प्राचार्य महेश्वरी झिरपे आणि निशा नायर, माध्यमिकचे मुख्याध्यापक संतोष खांदेकर उपस्थित होते. या प्रदर्शनासाठी 8वी ते 10वी, विज्ञान शाखेतील 11वी ते 12वी आणि वाणिज्य शाखेतील 11वी ते 12वी असे एकूण 3 गट करण्यात आले होते. तसेच प्रत्येक गटासाठी पर्यावरण संवर्धन, ऊर्जा बचत, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि वैज्ञानिक शोध हे 5 वेगवेगळे विषय देण्यात आले होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे कौतुक केले. या प्रदर्शनात सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि विजेत्यांना विशेष पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
रामशेठ ठाकूर आपल्या ज्युनियर कॉलेजला इथं हा जो प्रोग्राम ठेवला आहे तो अतिशय चांगला आहे, महत्त्वाचा आहे. खारघरच्या सर्व ज्युनियर कॉलेजना एकत्रित येण्याचं हे चांगलं प्रयोजन आहे. पहिली गोष्ट अशी आहे की विषय जे आहेत सायन्स आणि कॉमर्स ह्या दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला द्यायचे होते आणि त्याप्रमाणे तुम्ही हे प्रोजेक्ट इथं मांडलेले आहेत. ते पाहायला गेलं तर ग्रुप ए, बी, सी असे तीन ग्रुप केले आणि त्या तिन्ही ग्रुपमध्ये विविध विषय आणि वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसे इथं दिलेली आहेत. सायन्समध्ये आपण बक्षिसं घेतली, कॉमर्स घेतली, सायन्स टेक्नॉलॉजी पण घेतली. तर या सगळ्या याच्यामध्ये पाहायला गेलात तर आमच्या इथं जसं ते व्हाईस चेअरमन वायटी सांगितलं की खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही सर्व नवीन शास्त्रज्ञ आहात ज्यांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि चांगले प्रयत्न करून बक्षिसे मिळवली. तर सायन्स टेक्नॉलॉजी आता इतकी प्रगत झालेली आहे की त्याच्याशिवाय माणूस राहू शकत नाही. मोबाईलशिवाय आपण राहू शकत नाही म्हटल्यानंतर बाकीच्या गोष्टी बघा. बॅटरी शुगर तुम्हाला सांगितलं की भारताची संस्कृती फार मोठी आहे आणि सर्व प्रकारचं ते सायन्समध्ये सुद्धा विज्ञानात सुद्धा भारताने चांगली प्रगती अगोदरपासून केलेली आहे. फक्त आपल्या लोकांचं थोडंसं दुर्लक्ष झालं, पण नवीन पिढी जी आहे ती चांगली जागृत झाली. भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी याकडे विशेष लक्ष दिलं. त्यांनी तरुणांकडे लक्ष दिलं. तरुण पिढी जी आपल्या आहे, जे तरुण असतील तरुणी असतील, तर त्यांच्या दृष्टीनं शिक्षणामध्ये नवीन जो आणण्याच्या दृष्टीनं आणि संधी देण्याच्या फार मोठे प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्यामुळं सर्व स्कूल्स आणि कॉलेजना त्यांनी याच्यामध्ये हे विविध प्रकार चालले त्यात सहभागी होण्याचा आदेश दिलेला आहे. तुम्ही सर्वांनी त्यात भाग घेतला, चांगली बक्षिसे मिळवली. भावी काळात तुमच्यातून चांगले शास्त्रज्ञ या देशाला घडवण्याकरता, जगाचा इतिहास बदलण्याकरता, जग पुढे नेण्याकरता येतील अशा प्रकारचा मला विश्वास वाटतो. त्या दृष्टीने तुम्हाला ज्यांनी बक्षिसे मिळेल त्यांनाही शुभेच्छा, आणि ज्यांचा नंबर नसेल लागला पुढल्या वेळेला लागेल म्हणून तुम्हालाही शुभेच्छा देतो. आयोजक मायाजी मॅडम आणि तिच्या सहकार्याने चांगल्या रीतीनं तिथं हा हे आयोजित केलेला आहे, त्यांना आयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी मी या प्रदर्शनामध्ये थोडासा सहभाग घेतला, काही प्रश्न पण विचारले विद्यार्थ्यांना, चांगल्या प्रकारे उत्तर दिली. प्रोजेक्ट खरोखर सुंदर होते आणि निश्चितपणे आपल्या देशामध्ये जे जे काय घडत आहे त्याला अनुसरून पुढे असे प्रोजेक्ट होते. सगळ्यात महत्त्वाची समस्या पोल्युशन असेल तर pollution, water pollution, sound pollution and air pollution याच्यावर सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट राबवले गेले. काही माणसाच्या जीवनामध्ये उपयुक्त असणाऱ्या गोष्टी जसे की आंधळ्याची काठी याच्यासारखा प्रोजेक्ट सुद्धा सुंदर होता आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह होता. आजचं जग असं आहे, इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि इंटरप्रिटेशन हे ज्यांनी आत्मसात केलं त्याला पुढे जाण्याला वेळ लागत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं पाहिजे आणि त्याच्याकरता हे सायन्स प्रदर्शन ठेवलं जातं.
मित्र, सायन्स हा आपल्या हिंदुस्थानचा एक अतिशय पुराणा असा खेळ आहे, कारण आपल्या ग्रंथामध्ये जे हजारो वर्षापूर्वी लिहिलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी आढळतील. म्हणजे विमानाचा त्यावेळेला उल्लेख झाला होता, पुष्पक विमान असेल, कुठलं विमान असेल, युद्धामध्ये अग्निबाण, पर्जन्य बाण असे सोडले जायचे, त्याचा उल्लेख होता. आज आपण क्षेपणास्त्र सोडतो. म्हणजे ह्या ग्रंथांचा जर सखोल अभ्यास केला असता आपल्या लोकांनी तर निश्चित आपल्या देशातच बरेचसे संशोधन झाले असते. ते कोणातरी विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला नसता तर आपल्या कुठल्या तरी भारतीय व्यक्तींनी लावला असता, हे निश्चित होतं. पण आपण आपल्या धर्मग्रंथाकडे फार वेगळ्या पद्धतीने फक्त अंधश्रद्धेने बघत होतो आणि त्यामुळं आपल्याकडं सायन्स हे प्रगत झालं नाही. किंबहुना आपल्या धर्मग्रंथात जर्मन युरोपीय कंट्रीमध्ये गेले आणि त्याच्यातून अभ्यासून खूप मोठे असे सायन्सच्या दृष्टिकोनातून खूप प्रगती त्यांनी केली आणि आपल्याला मात्र आत्ता आपण त्याच्यामध्ये कुठं कुठं सुरुवात केलेली आहे. मित्र, सगळ्या गोष्टी आपल्या धर्मग्रंथात बघायला मिळतात. तुम्हाला माहिती आहे, आपण आता टीव्ही बघतो, पण त्यावेळेला महाभारतामध्ये संजय नावाच्या माणसाने सगळं तिथलं इतिवृत्त घरात बसून आपल्याला कथित केलं होतं. म्हणजे त्यावेळेला सुद्धा काहीतरी असं तंत्रज्ञान होतं जे आपल्याला दूरदर्शन सारखं दिसत होतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत या सांगायला गेलं तर अगदी दिवस पुरणार नाही, इतक्या गोष्टी पुराणातल्या मी सांगू शकतो सायन्सच्या विषयी. आज सायन्स झालं, कॉमर्स झालं, कॉमर्स सुद्धा एक सायन्सच आहे. पैशाची देवाणघेवाण असेल, काही असेल, काही, पण ते सायन्सच आहे. तुम्ही असं नाही समजणार का मी 5 रुपये दिले, 2 रुपयाची खरेदी केली, मला 3 रुपये यायला पाहिजे. हे तुम्ही सायन्स आणि मॅथ्सच्या याच्यातच ठरवता. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स भरलेलं आहे.
आपण जो विज्ञान प्रदर्शन मागच्या वर्षी आणि या वर्षी भरवला त्याच्यामध्ये थोडंसं आता आपण बघितलं तर बरेचसे चेंजेस झालेले आहेत. मागच्या वर्षी काहीतरी टोटल 50 मॉडेल म्हणजे 50 कॉलेजकडून सर्वसाधारणतः आपल्याला प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी जवळजवळ 98 कॉलेजकडून आपल्याला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला आणि जास्तीत जास्त संख्येने यावर्षी आपल्याला विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग झालेला दिसत आहे. मी सर्व मॉडेल्स बघितले, त्याच्यामध्ये आपण विज्ञान विभागामध्ये मी सकाळी डिस्कशन केलं, जजेस होते त्यांच्यासोबत डिस्कशन केलं, त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे इनोव्हेटिव्ह मॉडेल्स मला बघायला मिळाल्या. त्याच्यामध्ये प्रदूषण आहे, म्हणजे सर्व प्रकारचं प्रदूषण, पाण्याचं, हवेचं आणि जमिनीचं, तिन्ही प्रकारचं प्रदूषण म्हणजे पोल्युशन, आणि शेतीविषयी काही उपकरणं किंवा नवीन शेती कशी तयार करायची किंवा आधुनिक शेती कशी करायची याच्यावर सर्वसाधारणतः उपकरणं, त्याच्यावर उपाय आणि वेगवेगळे डिव्हायसेस तयार केले जातात. आता आपण सर्वसाधारणतः 21व्या शतकाचे युग आहे, प्रत्येक वर्षी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स किंवा बदल होताना दिसतात. त्याच्यामुळे आताचं लेटेस्ट म्हणजे AI, artificial intelligence, म्हणजे हे सर्व इनोव्हेटिव्ह मॉडेल्स विज्ञान याच्यामध्ये बघायला मिळालं. तसंच कॉमर्समध्ये क्रिप्टो करन्सी, आणखी त्याच्यामध्ये एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट, सप्लाय चेन, हे सर्व कॉमर्समध्ये सर्वसाधारणतः मला मॉडेल्स बघायला मिळाल्या. आणखी एक त्याच्यामध्ये उपक्रम मॅडमनी इथं राबवलं, त्याच्यामध्ये आपण आताच रतन टाटाजी यांचं निधन झालं, त्यांच्या स्मृतीनिमित्त रतन टाटा कोणकोणते उपक्रम राबवतात किंवा कोणकोणते साधारणतः प्रोडक्ट त्यांच्याकडून घेतले जातात, हे सर्व प्रोडक्ट तिथे ठेवले होते. आणि एका वर्गाचे पूर्ण रतन टाटाचे जे प्रोडक्ट आहेत किंवा त्यांच्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला बघायला मिळाले. हे सर्व उपक्रम आपण या वर्षी ठेवलेले आहेत.